जालना एमआयडीसीतील विकास कामांचा डिपीआर तयार करावा, पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या सूचना. तिसऱ्या फेजजवळ महामार्गावर उड्डाणपुलाची उद्योजकांची मागणी. एमआयडीसीच्या चौथ्या फेजकरिता जागा पाहून प्रस्ताव सादर करण्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या सूचना. जालना शहरातील एमआयडीसी परिसराचा सर्वांगीण विकासाकरिता डीपीआर तयार करून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री तथा पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी एमआयडीसी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित बैठकीमध्ये पालकमंत्री श्रीमती मुंडे या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अशिमा मित्तल, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, एमआयडीसीचे क्षेत्र व्यवस्थापक सौ सुषमा नगरदेवळकर, सहाय्यक अभियंता मस्तान शहा, प्रमुख भूमापन रमेश डोईफोडे आणि उद्योजकांची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री पंकजाताई मुंडे म्हणाल्या की, जालना येथील औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक मोठ्या औद्योगिक संस्था कार्यरत आहेत, परंतु या ठिकाणी आवश्यक रस्ते, पार्किंग, सुरळीत वीज पुरवठा आदी सुविधा नाहीत. याकरिता औद्योगिक वसाहतीमध्ये विविध विकास कामे व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एमआयडीसीने लवकरात लवकर डीपीआर तयार करावा. एमआयडीसीच्या चौथ्या फेजकरिता जागा पाहून प्रस्ताव सादर करावा. लवकरच याबाबत उद्योग विभागात बैठक लावून उद्योजकांचे प्रश्न मार्गी लावण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. यावेळी उद्योजकांच्या संघटनेने औद्योगिक वसाहतीतील रस्ते, street light, truck parking, drainage व्यवस्था, जुना बायपास रस्ता, सिटी बस सुरू करणे, मल्टी पार्क बाबत तसेच बायपासच्या टप्पा क्रमांक 3 जवळ उड्डाणपुलाची मागणी केली आहे.